नाही अध्यक्ष महोदय,
विरोधी पक्ष नेते.
अध्यक्ष महोदय, खरं तर आत्ता पुण्याची घटना आणि त्यानंतर झालेल्या सुद्धा घटना महाराष्ट्रामध्ये हिट अँड रनमध्ये त्यानंतर सुद्धा आपण म्हणतो की कायद्याचा धाक वगैरे काही राहिलेला नाही. 6-7 घटना नंतर झाल्यात, नागपुरात झाल्यात, बऱ्याच ठिकाणी झाल्या, त्यांची यादी आहे पण ते वाचणार नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर आत्ता असं म्हणतात की पुण्यातली लोक, पुण्याचा आता उडता पंजाब होत आहे. ड्रग्स माफियानी पुन्हा थैमान घातला आहे, कायदा सुव्यवस्थेचा सगळा बोजवारा उडाला आहे, वाईट अवस्था पुण्याची झाली. एक शैक्षणिक हब म्हणून ज्या पुण्याची ओळख आहे, सामाजिक सांस्कृतिक एक त्याला एक नाव आहे, इथे बाहेरची मुलं जे शिकायसाठी येतात या पुण्यामध्ये, त्यांचे पालक आता चिंतेत आहेत की आमच्या मुलांना पुण्याकडे पाठवावं की नाही. असं कुठलंही स्थळ राहिलं नाही अध्यक्ष महोदय जिथे ड्रग्स मिळत नाही, जिथे नशा केली जात नाही. अध्यक्ष महोदय, प्रश्न असाच येतो की ही कार बिना नंबरनी 6 महिन्यापासून फिरत होती. अध्यक्ष महोदय, अशी पोलिसांच्या लक्षात कशी आली नाही कार? जर बिना नंबरची गाडी एका मोठ्या बिल्डरची धनदांडग्याची आहे म्हणून पोलिसांनी सोडलं का त्यांना की फिरू दिली? बिना नंबरची गाडी कोणालाही, आम्ही एखादी नवीन गाडी घेतली तर आम्हाला रस्त्यावर आणता येत नाही. पहिलेच गाडीचा तो RTO सांगतो की आम्ही नंबरच देत नाही, तुम्ही गाडी चालवायच्या जोपर्यंत नंबर असेल रजिस्टर झाल्याशिवाय बाहेर काढायचे नाही. आणि ह्या सर्रासपणे चालला अध्यक्ष महोदय. आरोपीला जामीन मिळाला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, मला तुम्ही कारवाई केली, PI वर कारवाई केली, तिथल्या पोलीस इन्स्पेक्टर. अध्यक्ष महोदय, यातला खालचा प्रकार असा आहे, हा लेट होण्याला याला सुद्धा थोडासा पॉलिटिकल याला कारण आहे ना, राजकीय कारण आहे, तेही तपासलं गेलं पाहिजे. कुणाला सपोर्ट करावा आणि कुणाला करू नये. दोन निष्पाप लोकांचा जीव जातो, तरुण भरधाव गाडी चालवतो, ब्लड नमुने बदलण्यापर्यंतची हिंमत जाते अध्यक्ष महोदय. हे कोणामुळे झालं? दोन डॉक्टरवर कारवाई केली. खरं तर हे ससून ड्रग विकण्याचा ससून हॉस्पिटल इतकं कलंकच झालंय की ड्रग्ज विकण्याचा आता एक हे अड्डा झालाय असं म्हणतो सगळे लोक, सगळ्या व्यवहार तिथून होतो. आणि मी माननीय गृहमंत्री महोदयांना लक्षात आणून देतो की तुम्ही जरा माहिती घ्या पुण्यात काय चाललंय. 450 त्या ठिकाणी ओपन टेरेस हॉटेल आहे. प्रत्येक हॉटेलकडून ज्या भागातील कोरेगाव असेल, कल्याण नगर असेल, 5 लाख रुपयाचा हप्ता बांधलाय अध्यक्ष महोदय, 5 लाख रुपये. आणि छोटी मोठी जे काही हॉटेल आहेत त्याच्यात आउटस्कर्ट्सला 75 ते 2.5 लाख रुपये घेतले जातात अध्यक्ष महोदय. आणि पबचा दर तर पहिल्यांदा 5 लाख रुपये. मला हे कळत नाही की एवढा मोठा संपूर्ण व्यवहार चालत असताना ज्या पब्स अनधिकृत चालत आहेत, नियमाचं उल्लंघन करून चालत आहेत, तेथील 27 पबला अध्यक्ष महोदय कुठलाही परवानगा नव्हता. आता बिना परवानगीने 27 पब जर चालत असतील तर पोलीस कमिशनर काय झोपा काढत होते तिथे? त्यांच्यावर कारवाई नको. गेल्या गेल्या 200 गुंडांची ओळख म्हणजे त्यांनी परेड घेतली. ही परेड होती की ओळख, परेड होती की ओळख होती, हा प्रश्न येतो. 200 गुंडांची गेल्या गेल्या और कमिशनर आलेत आणि पुण्याची आता कायदा सुव्यवस्था आता एकदम सुसाट होणार. आली, ओळख घेतली, सांगितली ही ओळख, हे परेड होती.
प्रश्नावर येऊया.
नाही, प्रश्न येतो. पुण्यातला प्रश्न अध्यक्ष महोदय हा गंभीर झाला आहे, हा प्रश्न गंभीर आहे अध्यक्ष महोदय, म्हणून मी याच्याकडे लक्ष वेधतो आहे. गृहमंत्री महोदय, तुम्हाला तिथे जे काही कमिशनर आहेत, बघा आरोपी, हे दोन आरोपी अमरावतीत का मिळाले? माझा आरोप आहे आपल्याकडे आमचे चौकशीची मागणी आहे, जरा माहिती घ्या. त्या संभाजीनगरमध्ये आरोपी पकडत असताना तिथे काय तोडपाणी झालाय त्याची माहिती घ्या. कोण होता मध्यस्थी याची पण माहिती घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय. हे वरवर नाही, या प्रकरणामध्ये मोठे अधिकारी सुद्धा पाठीशी त्या सगळ्या प्रकरणाला लपवण्यामध्ये आणि त्यांना आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे अध्यक्ष महोदय. माझी विनंती एवढीच आहे की आज मध्यप्रदेश हे ते तिथे चाललंय. नानटीपीच्या माननीय गृहमंत्री महोदय, नानटीपीची दारू सर्रास पुण्यात विकली जाते, सर्रास करोडो रुपयाचा महसूल हा बुडवला जातो. आपण ही जर तपासणीची एक मोहीम घेतली ना आणि ती अचानकपणे सांगून केलं तर सगळं गायब होईल. मी सांगतो आपल्याला, पुण्यातून तुमच्या तिजोरीमध्ये 500-700 कोटी रुपये येतील. इतका हा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि या सगळ्यामध्ये ड्रग्सचे हप्ते सुरू आहेत, गुटख्यांचे हप्ते सुरू आहेत, पबचे हप्ते सुरू आहेत, हॉटेलचे हप्ते सुरू आहेत, रेट ठरवून घेतला आहे. काय होईल कायदा आणि सुव्यवस्थेचा पुण्यातल्या? काय कोण आपला कायदा हातात घेऊन धावणार नाही.
विरोधी पक्षनेते
म्हणून माझी विनंती एवढीच आहे अध्यक्ष महोदय, मी काही प्रश्न नाही, प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न असा आहे आमचा, या प्रकरणामध्ये एकूणच झालेली आरोपीला पकडल्यानंतर कारवाईमध्ये झालेला विलंब याला पोलीस कमिशनर जबाबदार आहे.
प्रस्तावाच्या वेळेला बोलतील.
त्यांना आपण राजीनामा द्यायला भाग पाडणार का?
ठीक आहे.
तो राजीनामा घेणार का? हा पहिला प्रश्न. आणि इतके दिवस ती नंबर प्लेट नसलेली गाडी चालत होती, यावर कोणत्या याच्यावर कोणा आपण याच्या संदर्भात कुणावर कारवाई करणार? आणि आजपर्यंत त्या पब्सवर आणि आत्ता कारवाई झाली, ती कारवाई न करण्याचं कारण काय? आणि यावर यांचा कोणाचा आशीर्वाद होता, त्यांच्यावर कारवाई होईल का?